तो का हिशोबाने टाका तांदूळ.
दोन.
बसावे. एक वाटी,
चार.
तीन वाट्या.
हे डायरेक्ट तांदूळ टाकत आहेत, धूत वगैरे काही नाहीत.
8 जणांचं माप झालं.
बस झालं आता.
थोडंसं टाका, एक टाका.
तुम्ही खिचडी खायला येऊ नये म्हणून हे असं करत आहेत बिना धुता.
खिचडी कमी पडेल.
देशमुख सर, मीठ टाक.
खिचडी कमी पडेल, थोडीशी थोडीशी टाकायला हरकत नाही.
हो.
ते तेल बघून टाकायचं अजून थोडं बस.
बस झालं, पाणी नाही बसणार आता.
हे बस कर, काप मग.
नाही, पाणी.
ते अजून पाणी का, पाणी का कमी आहे का? घालून देऊ तुका मग वरील.
बारीक मीठ आहे. कमी होईल.
काय टाक टाक लागते भाऊ.
आज लागते आणखी. बारीक मीठ आहे.
वरून खावा.
हातावर चव घ्या की मीठ टाकू.
निसर्गाच्या सानिध्यामध्ये असा भयंकर आनंद घेत असताना
चला, हे द्या, टाका ना.
मिठामध्ये कधीच कमी जास्त होत.
खरंच ही खिचडी होते आहे या ठिकाणी सगळी.
एक नंबर.
एक
खिचडी खायला या, एक नंबर.
या ठिकाणी खूप सुंदर खिचडीचा
बेत तयार झालेला आहे.
स्वाद जर घ्यायचा असेल तर नक्की या.
MP MP.
चंदन बागेत चलांच्या.
आंदेगाववाडीच्या.
तर आता हा ब्लॉग आपण या ठिकाणी थांबूया. आमचा खिचडीचा बेत आता रेडी होतोय, सगळे जेवायला बसणार आहे. खिचडी होईलच तयार.
निळकंठ तिकडे झोपलेला आहे.
आमचा बंधू निळकंठ बंधू या ठिकाणी.
मोबाईल बघा.
हा हा <laughs> झोपले.